मुलगा आणि सोन असं समजत होते की फोन कट झाला आहे पण त्यांच्या वृद्ध आईने मात्र त्यांचं सगळं बोलणं ऐकलं होतं नातवानं चुकून फोन उचलला होता आणि त्यांना कल्पनाही नव्हती की त्यांचे शब्द दुसऱ्या बाजूने ऐकले जात आहेत जेव्हा आईने त्यांचा संवाद ऐकला तेव्हा तिच्या हृदयात दुःखाचा डोंगर कोसळला तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर जे झालं ते कुणाच्याही कल्पनेच्या पलीकडचं होतं दरवाजेची वाजली आवाज ऐकून सुधाताईने अंथरुणावरून कसं बसं उठायचा प्रयत्न केला रात्रभर तापाने फणफणलेलं शरीर अजिबात साथ देत नव्हतं त्यांना उठणंही कठीण जात होतं एकीकडे हात टेकत आणि दुसरीकडे स्वतःशीच पुटपुटत त्या दरवाज्याजवळ चालून येऊ लागल्या एवढ्या सकाळी कोण आलंय तडमडायला हे तर अजून फिरून आले, आले नसतील त्यांच्याकडे दुसरी चावी आहेच मग बेल कोण वाजवत असेल दरवाजा उघडला तर समोर गुंजा उभी होती ती त्यांच्या घरी काम करणारी मुलगी तिला पाहून सुधाताई म्हणाल्या अगं तू एवढ्या सकाळी कशी काय आलीस सुधाताईंचं डोकं गरगरत होतं उभंही राहता येईना गुंजानं पटकन त्यांना आधार दिला आणि काळजीने म्हणाली अहो वहिनी तुम्हाला खूप ताप आलाय दरवाजा उघडायला तुम्ही का उठलात साहेब कुठे आहेत सुधाताई हळू आवाजात म्हणाल्या ते बाहेर फिरायला गेले आहेत तुमची तब्येत अशी बरी नाही आणि साहेब फिरायला गेले गुंजा आश्चर्याने म्हणाली सुधाताई म्हणाल्या मी त्यांना सांगितलं नव्हतं नाहीतर ते गेलेच नसते गुंजा म्हणाली ठीक आहे तुम्ही जाऊन अंतरुणावर विसावा घ्या घरातल्या कामाची काळजी करू नका मी आहे ना सुदाताई पुन्हा अंथरुणावर झोपल्या आणि गुंजाला चहा बनवायला सांगितलं थोड्याच वेळात गुंजा चहा घेऊन आली सुदाताई म्हणाल्या गुंजा तू सांगितलं नाहीस आज एवढ्या लवकर का आलीस गुंजा म्हणाली अगं वहिनी गोखले साहेब आहेत ना मी त्यांच्या घरीही काम करते त्यांनी आज सकाळी लवकर बोलावलं होतं त्यांचा मुलगा आणि सून कायम त्यांच्यासोबत राहायला येणार आहे त्यामुळे त्यांच्या खोलीची साफसफाई करायची आहे सुधा त्यांनी विचारलं गोखले साहेबांचा मुलगा आणि सून कायम राहायला येणार खरंच मोठं भाग्य आहे त्यांचं गुंजा म्हणाली हो वैनी गोखले वहिनी तर खूप खुश होत्या म्हणत होत्या माझा मुलगा आणि सोन दोघं आमची खूप काळजी घेतात आता आम्ही दोघं त्यांच्यासोबत सुखात राहू गुंजा थोडं थांबून म्हणाली वहिनी एक विचारू काम हो विचार काय आहे सुधाताईंनी विचारलं तुम्हीही तुमच्या मुलाला आणि सुनीला इथं बोलवा तुमची तब्येत चांगली नाही त्यांची साथ असेल तर तुम्हालाही आराम मिळेल गुंजाच्या ह्या शब्दाने सुधाताईंचं मन खट्टू झालं त्या रागाने म्हणाल्या तू जास्त बोलायला लागली आहेस जा आणि तुझं काम कर गुंजा म्हणाली बहिणी तुम्ही रागवू नका तुमच्या भल्यासाठीच बोलले नाहीतर मला काय पडलं आहे असं म्हणत गुंजा तिथून निघून गेली आयुष्याच्या या प्रवासात कोणाच्या शब्दाने जखम होईल आणि कोणाच्या काळजीने डोळे पाणवतील हे सांगता येत नाही गुंजा निघून गेल्यावर सुधाताई विचारात पडल्या त्यांच्या मनात असंख्य प्रश्न फेर धरू लागले मी गुंजावर रागवले पण ती खरंच योग्य बोलत होती मात्र खरंच आमचा मुलगा प्रशांत कधी आमच्याजवळ येणार तो तर कधी फोनसुद्धा करत नाही त्याला बाबांवर नाराजी आहे त्यांना बाबाचं टोकणं आवडत नाही तो लवकर इकडे येत नाही आणि आला तर वाटणीच्या हिस्सा आणि संपत्तीबद्दलच चर्चा करतो तो कधीच आम्हाला त्याच्यासोबत ठेवण्याबद्दल बोलत नाही त्याला आमच्याशी काहीच देणं घेणं नाही फक्त आमचा पैसा हाच त्याचा उद्देश आहे त्याची बायको नेहमी त्याला भडकवत असते तरीही कदाचित इतक्या वर्षानंतर त्याच्यात बदल झाला असेल मी एकदा त्याच्याशी बोलून पाहते कदाचित आता तो परत यायला तयार होईल असं विचार करत त्याने डोळे मिटले पण डोळे मिटताच त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला त्यांनी डोळे पुसले पण त्यांचा जीव कुठे शांत होईना तेवढ्यात दिनकरराव खोलीत आले त्यांचा चेहरा काळजीने भरलेला होता गुंजा सांगत होती तुला खूप ताप आहे मग मला का नाही सांगितलं ते घाबरून म्हणाले अहो थोडासा ताप आहे बरा होईल एवढं घाबरण्यासारखं काही नाही तुम्हाला माहीत आहे तुम्ही फार काळजी करता म्हणूनच सांगितलं नाही तुमचा सकाळी फिरायला जाण्याचा नियम मोडायला नको होतं औषध घेतलं की ताप बरा होईल सुधाताई म्हणाल्या ठीक आहे मी तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो आधी खाऊन घे मगच औषध घे असं म्हणत दिनकरराव बाहेर गेले सुधाताई त्यांच्या पाठोपाठ बघत राहिल्या आणि विचार करू लागल्या त्यांना प्रशांतबद्दल कसं सांगू ते तर मुलाचं नाव ऐकता संतापतील पण आता बोलायलाच हवं असा विचार करून त्या ते त्यांची वाट बघत राहिल्या थोड्याच वेळात दिनकरराव नाश्ता घेऊन आले त्यांनी सुधाताईंकडून नाश्ता करून घेतला औषधं दिलं आणि म्हणाले आता आराम कर उठू नकोस गुंजाकडून सगळं काम करून घेतो तू फक्त विश्रांती घे असं म्हणून ते खोलीतून बाहेर जाणार इतक्यात सुधाताई म्हणाल्या थांबा जरा वेळ माझ्याजवळ बसा दिनकरराव थांबले आणि त्यांच्या डोळ्यात बघत म्हणाले काय झालं तुला जे सांगायचं आहे ते सांग सुधाताईंचे शब्द गोठल्यासारखे झाले त्या अडखळत म्हणाल्या ते काय आहे ना दिनकरराव म्हणाले तुला जे काही बोलायचं आहे ते बिंदास्त सांग माझ्याशी बोलताना कशाचा संकोच सुधाताई हळू आवाजत म्हणाल्या तुम्ही प्रशांतशी बोलून बघा तो आपल्याजवळ राहिला तर किती बरं होईल मुलांशिवाय घर किती रिकामं वाटतं हे ऐकताच दिनकररावांचा चेहरा संतापाने अलाज झाला तू शुद्धीवर आहेस ना मी त्याच्याशी बोलणार त्या नालायक प्रशांतशी तो मुलाच्या नावावरचा कलंक आहे तुला आठवत नाही का, ना का? लग्नाच्या काही दिवसांनी विनाकारण भांडण करून तो बायकोला घेऊन गेला त्याने कधीच आपली चौकशी केली नाही आपण या वयात कसे आहोत याचा विचार केला नाही मी त्याला समजावलं पण त्याने ऐकलं नाही आणि निघून गेला दिनकररावांनी संतापलेला सोर थोडा सावरत म्हणायला सुरुवात केली मी तर त्याला सांगितलं होतं की जर त्याच्या नोकरीमुळे तो इथं राहू शकत नसेल तर आम्हाला त्याच्यासोबत घेऊन जा पण त्यावेळी त्याने काय उत्तर दिलं होतं ते तुला आठवतं का तू कदाचित विसरली असशील पण मी नाही विसरू शकत दिनकररावांचा स्वर कठुरतेने भरलेला होता त्याने स्पष्टपणे सांगितलं होतं मी तुम्हा दोघांना माझ्याबरोबर ठेवू शकत नाही आमचं स्वतःचं आयुष्य आहे माझं पालन पोषण केल्याने माझ्यावर काही उपकार केले नाहीत हे तर प्रत्येक आई वडिलांचं कर्तव्य असतं आणि प्रत्येक आई वडील हे करतात पण याच्या बदल्यात मी माझं सगळं आयुष्य तुम्हा दोघांचं ओझं उचलण्यासाठी घालवू शकत नाही त्या क्षणी त्याने आपल्या ममतेला ठेच पोहोचवली होती तो निघून गेल्यानंतर त्याला कधीही पश्चाताप झाला नाही त्याचा कधी फोन तरी येतो का फक्त हे माहीत करण्यासाठी की आपण जिवंत आहोत की मेलो आणि कधीही फोन आला तर फक्त जमीन आणि संपत्ती कधी विकणार याबद्दल विचारतो सुधा मला त्या नालायक मुलाबरोबर बोलायचं नाही हे तुला समजून घेण्याची गरज आहे दिनकरराव पुढे म्हणाले दुसरीकडे बघ भास्करला ज्याला तू तु, आणि तुझ्या त्या सक्क्या मुलाने कोणताही अपराध नसताना घराबाहेर काढलं पण आजही तो आपली काळजी घेतो आपल्याला फोन करतो विचारतो की आपण कसे आहोत आपल्याला काय हवं आहे का तोच भास्कर ज्याला तू तु, कधी तुझा मुलगा मानलाच नाहीस आणि आज तू त्या सक्क्या मुलासाठी तडपडत आहेस हेच तुझ्या अपराधाचं फळ आहे हे ऐकून सुधा ताईंचा राग अनावर झाला त्या चिडून म्हणाल्या होय मी भास्करला घरातून बाहेर काढलं मी पण काय करू तुम्ही तुमची संपत्ती दोन भागात वाटणार होता ज्यावर फक्त माझ्या मुलाचा अधिकार होता मी माझ्या मुलाचा हक्क कधीच दुसऱ्याला देऊ शकत नव्हते दिनकरराव स्वरात म्हणाले त्याला दुसरा म्हणू नको सुद्धा तो आपल्याच मर्जीने दत्तक घेतलेला मुलगा आहे आता तरी देवाला घाबर तू यशोदा बनू शकली नाहीस तू फक्त सुदाच राहिलीस ज्याच्यासाठी तू भास्करवर अन्याय केलास तोच प्रशांत आज तुला सोडून गेला आहे हे, हे सत्य स्वीकार की प्रशांतला आपल्यावर प्रेम नाही त्याला फक्त आपल्या संपत्तीवर प्रेम आहे सुधात डोळे रागाने लाल झाले त्या ठामपणे म्हणाल्या नाही मी हे कधीच मान्य करणार नाही यामध्ये माझ्या मुलाची चूक नाही तुम्हीच भास्करची तुलना प्रशांतशी करत होतात प्रशांतमध्ये कमी काढत होता त्याला प्रत्येक गोष्टीवरून नालायक म्हणत होतात म्हणूनच तो चिडला आणि आपल्याबरोबर राहू इच्छित नाही दिनकर रावांचे डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला ठीक आहे मी चुकलो मी त्याच्यावर चिडलो पण तू तर त्याच्यावर जीव ओवाळून टाकत होतीस मग तो तुला का सोडून गेला तो तुला फोन देखील करत नाही उलट तूच त्याला फोन करत राहतेस जर तुला वाटतं की तो परत येईल तर तू त्याच्याशी बोलून बघ कदाचित तुझा गैरसमज दूर होईल हे म्हणत दिनकरराव खोलीतून रागाने बाहेर निघून गेले आणि सुधाताई अश्रूंना वाट मोकळी करून देत तिथेच बसून राहिल्या सुधाताईने विचार केला आता मी माझ्या मुलाबरोबर प्रशांतशी बोलणार तो माझं नक्कीच ऐकेल कारण तो आईवर खूप प्रेम करतो आता तो स्वतः बाप झाला आहे त्यामुळे तो माझ्या प्रेमाला चांगल्या प्रकारे समजू शकतो हा विचार मनाशी ठरवून सुधाताईंनी प्रशांतला फोन लावला त्यांच्या शरीरात तापानं फनपण लावली होती पण तरीही त्यांनी आपल्या दुखण्याची परवा न करता आपल्या मुलाशी बोलण्यासाठी उतावळे होऊन फोन लावला फोनची रिंग वाजत होती पण तो उचलला गेला नाही सुधाताईंनी पुन्हा फोन केला यावेळी फोन उचलला गेला हॅलो असं त्या बोलल्या पण दुसऱ्या बाजूने काहीच आवाज नव्हता त्यांना जरा उदास वाटलं पण त्याचवेळी आवाज आला त्यांना ऐकू येत होतं पापा आजीचा फोन आहे त्या आवाजाने तोंडाला थोडं हलवलं आणि तिथून दुसरा आवाज आला या म्हातारीने फोन का केला तो प्रशांतचा आवाज होता मला काय माहीत त्या म्हातारीची ममता जागी झाली असेल म्हणून ती तुमची आठवण काढत असेल मग मुलाचा आवाज आला माझं तिच्या ममतेची काही देणं घेणं नाही मला फक्त माझी वाटणी हवी आहे मला भीती वाटते जर त्या म्हाताऱ्याने आपली संपत्ती त्या अनाथ भास्करला दिली तर त्यानंतर सुनबाईचा आवाज ऐकू आला तुम्ही काळजी करू नका जोपर्यंत ती म्हातारी जिवंत तो आहे तोपर्यंत ती असं होऊ देणार नाही फक्त तिच्यासमोर खोट्या प्रेमाचं नाटक करत राहा मग बघा सगळं आपलंच होईल तू बरोबर बोलत आहेस सुनबाई म्हणाल्या एकदा सगळं आपल्या नावावर झालं की त्या दोघांशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही तू खरंच बरोबर बोलत आहेस म्हातारपणी त्यांची सेवा कोण करणार माहीत नाही अजून किती दिवस जिवंत राहणार असं प्रशांतने उत्तर दिलं त्यावेळी नातू म्हणाला पापा फोन तरी घ्या फोन घेताच प्रशांत चकित झाला फोन चालू होता आणि आईने तर सगळं बोलणं ऐकलं असेल तरी सुद्धा निर्लज्जपणे फोन घेतला काय झालं आहे यावेळी का फोन केला तुला माहीत नाही का मी ऑफिसला जात असतो तरीसुद्धा तू यावेळी यावेळी फोन केला आपली चूक लपवण्यासाठी प्रशांत आपल्या आईवरच ओरडू लागला का फोन केला होता लवकर बोल माझी मिटिंग आहे सुधाताईंना काहीच बोलता आलं नाही फक्त हळू आवाजात त्यांनी म्हटलं काही विशेष नव्हतं तुम्हा लोकांची विचारपूस करण्यासाठी फोन केला होता एवढं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला फोन ठेवताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघाळू लागले त्यांचं मोठ्या आवाजात रडण्याचं मन होतं पण ते असं करू शकत नव्हत्या कारण जर त्यांच्या नवऱ्याने हे पाहिलं तर त्या काय कारण सांगणार मुलगा आणि सुनीचं बोलणं ऐकून त्यांचं हृदय तुटलं होतं त्या मुलाच्या प्रेमात आंधळ्या होऊन त्यांचं जीवन विसरल्या होत्या त्या भास्करवर अत्याचार केला होता ज्या मुलाच्या प्रेमामुळे त्या माणुसकी विसरल्या होत्या आज त्याच मुलाच्या तोंडून आपल्यासाठी अपमानकारक शब्द ऐकून सुधाताई स्तब्ध होऊन गेल्या होत्या डोळे बंद करून त्या भूतकाळातल्या आठवणीमध्ये गेल्या तीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे त्यांच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती पण त्या अजूनही मातृत्वाच्या सुखापासून वंचित होत्या सुधाताईंच्या सासूबाईंना आपल्या मुलाच्या दुसऱ्या लग्नाचा विचार होता पण त्यांचे पती यासाठी तयार होऊ शकले नाही कारण ते सुधाताईंवर खूप प्रेम करत होते या गोष्टीमुळे सासूबाई खूप नाराज होऊन गावी निघून गेल्या सुधाताईसुद्धा मुलासाठी व्याकुळ होत्या त्यांना कितीतरी डॉक्टरांकडून उपचार घेतले पण प्रत्येक डॉक्टरांनी तेच सांगितलं तुम्ही कधीच आई होऊ शकणार नाही पण देवाचा चमत्कार झाला तर कदाचित तुम्ही आई होऊ शकता मग त्यांनी ठरवलं मुलाला दत्तक घ्यायचं अनाथ आश्रमातून कायद्यानुसार एक मुलगा दत्तक घेतला त्या मुलाचं नाव त्यांनी प्रेमाने भास्कर ठेवलं दिनकर रावांना जेव्हा त्यांच्या आईला भास्कर दत्तक घेतल्याचं सांगितलं तेव्हा त्या, त्या नाराज होऊन म्हणाल्या माझं त्या मुलाशी काहीही देणं घेणं नाही त्याच्यात कोणाचं रक्त आहे ते माहीत नाही मी त्याला कधीच माझा नातू मानणार नाही आणि तुम्हा दोघांना मी कधीच माफ करू शकणार नाही यानंतर ताईच्या सासूबाई त्या घराकडे परत कधी आल्याच नाहीत काल सरकला आणि तीन वर्षे गेली भास्कर त्या दोघांचा जीव की प्राण झाला त्याच्याशिवाय दोघेही एक क्षणही राहू शकत नव्हते एके दिवशी सुधाताई भास्करला स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी गेल्या पण त्या अचानक चक्कर येऊन बेशुद्ध पडल्या भास्कर रडत दिनकररावांना फोन करून सगळी घटना सांगितली दिनकरराव ताबडतोब स्कूलमध्ये आले आणि सुधाताईंना डॉक्टरांकडे नेलं डॉक्टरांनी चेक केल्यानंतर सांगितलं तुम्ही आई होणार आहात सुधाताईंना त्यावर विश्वासच बसत नव्हता सुधाताई आपल्या नवऱ्याला म्हणाल्या देवाने आपली प्रार्थना ऐकली हा चमत्कार भास्करमुळे झाला आणि ती भास्करला आपल्या गळ्याशी घट्ट धरून म्हणाल्या भास्कर लवकरच तुझ्याबरोबर खेळायला तुझा छोटा भाऊ येणार आहे भास्कर आनंदाने उड्या मारू लागला माझा छोटा भाऊ येणार दोघेही आनंदाने हसू लागले दिनकर रावांनी ही आनंदाची बातमी त्यांच्या आईला सांगितली आणि ही आनंदाची बातमी ऐकून सुधाताईंच्या सासूबाई सगळ्या राग विसरून शहरात त्यांच्याकडे आल्या आई आल्यामुळे दोघेही नवरा बायको खूप आनंदी झाले पण त्यांना एका गोष्टीचं खूप वाईट वाटत होतं ते म्हणजे भास्करच्या बाबतीत सासूबाईंची वागणूक ती त्याच्याशी चांगलं वागत नव्हती हे पाहून दिनकरराव आणि सुधाताई खूप दुःखी झाले दिनकर राव त्यांच्या आईला खूप समजावून सांगत होते तू भास्करला का सारखं वाईट बोलत असतेस त्याचा काय दोष आहे आम्ही त्याला दत्तक घेतला आहे, आहे।, आहे तो तुझा नातू आहे आणि तू त्याची आजी आहे पण सुधाताईंच्या सासूबाईंना काही समजून घ्यायचं नव्हतं त्यांनी असं ठरवलं होतं की जो मुलगा माझ्या सुनेच्या पोटामध्ये आहे तोच माझा नातू असणार शेवटी दिनकररावांनी हार मानली आणि आपल्या आईला बोलायचं सोडून दिलं पण त्यांची आई सुधाताईंना विरुद्ध भडकू लागली आणि त्याचा फरक सुधाताईंवर पडू लागला दिनकरराव पाहत होते की आता सुधा भास्करची काळजी घेत नव्हत्या जेवढी त्या अगोदर घेत होत्या दिनकररावांनी याबद्दल सुधाताईंना रागवले तेव्हा सासूबाईंनी घर डोक्यावर घेतलं सुधाताई म्हणाल्या आता माझ्याच्याने एवढं काम होत नाही त्याचं नकरे का उचलायचं दिनकरराव गप्प राहिले पण त्यांच्या मनात शंका येऊ लागल्या की पुढे जाऊन भास्करच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात आणि लवकरच ती वेळ आली जेव्हा सुधाताईने एका मुलाला जन्म दिला तेव्हा घरातले सगळे लोक आनंदात होते भास्कर आनंदाने नाचत होता सुधाताई हॉस्पिटलमधून घरी आल्या त्या बाळासोबत आराम करत होत्या तेव्हा तिथे ते भास्कर आला लहान बाळाला ला हात लावून पाहू लागला सुधाताई त्याला हात लावू नको असं सांगत होत्या पण भास्कर ऐकत नव्हता त्याला बाळासोबत खेळायचं होतं त्यावेळी खोलीत सासूबाई आल्या त्यांनी भास्करचा हात पकडला आणि त्याला खोलीतून बाहेर ढकलून ओरडून म्हटलं खबरदार इथून पुढे माझ्या नातवाजवळ आलास तर अनाथ कुटला आणि दरवाजा बंद केला भास्कर रडू लागला त्याच्या गुडघ्याला जखम झाली होती आणि रक्त येत होतं तेवढ्यात दिनकरराव आले त्याला रडताना पाहून त्याला उचलून घेतलं आणि प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवला मग विचारलं तू कसा पडला भास्करने रडत सांगितलं बाबा मी पडलो नाही मला आजीने खोलीतून बाहेर ढकललं भास्कर दिनकररावांना विचारू लागला बाबा अनाथ म्हणजे काय दिनकरराव म्हणाले तुला कोणीच सांगितलं भास्करने उत्तर दिलं आजीने आणि ती म्हणाली तू अनाथ आहेस तू आमच्या घरातला मुलगा नाहीस तुम्ही मला रस्त्यावरून उचलून आणलात बाबा हे खरं आहे का तुम्ही मला रस्त्यावरून घेतला आहात भास्करने विचारलं दिनकरराव म्हणाले नाही बाळा तू माझा मुलगा आहेस आजी रागाने असंच बोलली असेल ते म्हणाले चल मी तुला औषध लावतो आणि तुझी आई कुठे आहे भास्कर म्हणाला आजी जवळ दिनकरराव भास्करला म्हणाले तू इथेच खेळ मी आत्ताच येतो असं म्हणून ते खोलीत गेले ते सरळ सुधाताईंकडे गेले आणि रागाने आपल्या आईला म्हणाली तू भास्करला असं का म्हणालीस तुला असं करायचं असेल तर आत्ताच गावी निघून जा दिनकररावांची आई काही बोलणार त्याआधीच सुधारताई म्हणा म्हणाल्या तुम्ही आईवर नाराज का आहात आई काय चुकीचं बोलल्या तुम्ही भास्करला घरातून बाहेर का काढत नाही दिनकर राव आश्चर्यचकित होऊन सुद्धा पाहू लागले त्यांना समजलं आता काहीही बोलून उपयोग नाही ते फक्त एवढं म्हणाले भास्कर कुठेही जाणार नाही आजपासून तुम्ही दोघीही त्याच्यापासून दूर राहा असं म्हणून ते बाहेर आले हळूहळू वेळ जात होता आणि दोन्ही मुलं मोठी होत होते भास्कर अभ्यासात खूपच हुशार होता तर दुसरीकडे प्रशांत सुधाताई आणि आजीच्या आती लाडामुळे बिघडत चालला होता त्याला वाईट सवयी लागल्या आणि एक दिवस तर हद्दत झाली जेव्हा पोलिसांनी प्रशांतला जुगार खेळताना पकडून जेलमध्ये टाकलं दिनकररावांना हे कळताच त्यांनी ठामपणे सांगितलं मी त्या नालायकाला जेलमधून बाहेर काढणार नाही पण भास्करने विनंती केल्यामुळे दिनकररावांनी प्रशांतला बाहेर काढलं आणि कडक शब्दात इशारा दिला जर तू सुधारला नाहीस तर मी तुला घरातून बाहेर काढीन हे ऐकून दिनकररावांची आई आणि सुधाताई संतापल्या त्या म्हणाल्या हे सगळं भास्करच्या डोक्यातले कावे आहेत त्याला प्रशांतला घरातून हाकलून या घरावर कब्जा करायचा आहे या घटनेनंतर प्रशांतमध्ये थोडी सुधारणा झाली तो अभ्यास करू लागला पण त्याच्या वागण्यात एक नवी नकारात्मकता दिसू लागली तो सतत भास्करशी भांडत राहायचा कधीकधी त्याला मारहाणही करायचा घराचं वातावरण खूपच तणावपूर्ण झालं दिनकरराव या सगळ्यामुळे खूप चिंतेत होते त्यांना काही सुचत नव्हतं याच दरम्यान दिनकररावांना कळलं की भास्करला भास चांगली नोकरी मिळाली आहे त्यांना एक मार्ग सापडला त्यांनी ठरवलं की भास्करचं लग्न करून त्याला अर्धी संपत्ती देऊन वेगळं करावं जेणेकरून तो या घराच्या तणावातून मुक्त होईल पण हे कळता सुधाताई प्रचंड संतापल्या त्यांनी भास्करच्या कानाखाली लगावली आणि ओरडल्या तू विश्वासघाती निघालास खाल्ल्या घासाची किंमत ठेवली नाहीस तू माझ्या मुलाचा हक्क हिसकावून घेत आहेस भास्कर आश्चर्यचकित झाला तो म्हणाला आई मी काय केलं मला कळतच नाही आहे सुधाताई रागाने म्हणाल्या मला आई म्हणू नकोस तू माझा मुलगा नाहीस तू माझ्या प्रशांतचा शत्रू आहेस त्याच्या हक्काचं तू घेत आहेस पण मी जिवंत असेपर्यंत तुला काहीही मिळणार नाही भास्करच्या डोळ्यात अश्रू तरळले तो म्हणाला आई मला काहीही नको आहे मी फक्त तुझं प्रेम मिळवण्यासाठी सगळं करत होतो सुधाताई व्यंग करून म्हणाल्या मग तू हे घर सोडून का जात नाहीस तुला वाटणी हवी आहे पण ती मी तुला कधीच देणार नाही आईचे कठोर शब्द ऐकून भास्करचं मन तुटलं तो म्हणाला आई मी कधीच असा विचार केला नाही पण आता मी हे घर सोडतोय मी आजही तुझा मुलगा आहे आणि नेहमी राहीन तुला केव्हाही माझी गरज भासली तर मला हाक मार मी धावत येईन तो सगळ्यांना नमस्कार करून घर सोडून निघून जाऊ लागला दिनकररावांनी भास्करला थांबवत म्हटलं भास्कर तू या घरातून जात आहेस पण माझ्या मनात कायम राहशील या नरकातून दूर जा जिथं राहशील तिथं तुझा हा बाप तुला भेटायला येईल भास्करने त्यांचे पाय पकडले आणि दिनकररावांनी त्याला उभं केलं आणि आपल्या छातीशी कवटाळलं काही क्षण तो त्यांच्या मिटीत होता नंतर डोळ्यात अश्रू भरून घर सोडून निघून गेला वेळ पुढे सरकत होती भास्करने स्वतःचं एक छोटंसं घर घेतलं आणि आपल्यासोबत काम करणाऱ्या संध्याबरोबर लग्न केलं त्यांना दोन सुंदर मुलं झाली दिनकरराव अधूनमधून भास्करला भेटायला जात होते दुसरीकडे प्रशांतला नोकरी मिळाली होती पण त्याच्या मनात आई वडिलांबद्दल प्रेम किंवा सम्मान नव्हता दिनकररावांना हे माहीत होतं पण सुधाताईंना हे मान्य नव्हतं त्याच दरम्यान सुधाताईंच्या सासूबाईंचं निधन झालं काही दिवसातच प्रशांतचं लग्न झालं परंतु ज्या मुलासाठी सुधाताईंनी भास्करचं मन तोडलं होतं तोच मुलगा आपल्या पत्नीच्या सांगण्यावरून त्यांना सोडून गेला सुधाताईंना वाटत होतं की प्रशांत त्यांना परिस्थितीमुळे सोडून गेला आहे पण त्याच्या मनात त्यांच्याबद्दल अजूनही प्रेम आहे मात्र प्रशांतच्या वागणुकीने त्यांचा हा भ्रम मोडला त्या भूतकाळात डोकावल्या स्वतःच्या चुका जाणवल्या आणि ठरवलं की आता त्या काहीतरी वेगळं करतील संध्याकाळी बेल वाजली दिनकरराव खोलीत आले आणि म्हणाले शंकर आला आहे तू त्याला बोलावलं आहेस सुधाताई म्हणाल्या हो त्यांना आत बसवा मी लगेच येते शंकररावांनी नमस्कार केल्यानंतर विचारलं काय झालं बहिणी मला का बोलावलं सुधाताई गंभीरपणे म्हणाल्या मला आजच वसियत तयार करायची आहे दिनकरराव आश्चर्याने म्हणाले तू मला विचारलंही नाही पण सुधाताईंनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि वकिलाला सांगितलं माझी सगळी प्रॉपर्टी भास्करच्या नावावर करायची आहे दिनकरराव आणि शंकरराव हे ऐकून आश्चर्यचकित झाले सुधाताई म्हणाला तुम्ही बरोबर होतात मी चुकीची होते मी आई या शब्दाला कलंकित केला आहे मी माझ्या भास्करची आई होऊ शकले नाही पण तो मला आई मानत राहिला मी आता माझ्या चुकांचं प्रायचित्य घेत आहे मी भास्करला इथं आणणार आहे त्याच्या बायकोचा ग्रहप्रवेश करून माझ्या सुनेला सन्मानाने घरात आणणार आहे दिनकर रावांनी प्रेमाने सुधाताईंना पाहिलं आणि म्हणाले आज मी खूप आनंदी आहे माझी पहिलीसुद्धा मला परत भेटली आहे मला देवाने माझं कुटुंब परत दिलं आहे शंकरराव हसत म्हणाले या आनंदासाठी माझी फी विसरू नका तिघंही हसू लागले आणि घर पुन्हा आनंदाने उजळून निघालं सुधाताईंचा निर्णय योग्य वाटतो का तुमचे विचार आम्हाला कळवा मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद